विठुरायाच्या कृपेनं अवचितराव पुन्हा घरी परतले. घर सोडून गेले आणि तब्बल 20 वर्षांनी घरी परतले. हिंदी चित्रपटांमध्ये आपण एक कथानक नेहमी पाहत आलो, ते म्हणजे घरून निघून गेलेला काही वर्षांनी परततात. बुलढाणा जिल्ह्यातील टाकळेश्वर गावात ही रिअल लाईफ स्टोरी मात्र रिअलमध्ये घडली आहे. ही रिअल लाईफ स्टोरी रिअलमध्ये घडली आहे. संग्रामपूर तालुक्यातील टाकळेश्वर गावातल्या मोरखडे कुटुंबाचे आयुष्यात हा अगदी खराखुरा सीन उभा राहिला. तब्बल 20 वर्षांनी घर सोडून गेलेले अवचितराव मोरखडे आता घरी परत आलाय. तब्बल 20 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या परिवारातील मुलगा घरी परतला. एखाद्या चित्रपटाच्या कथेलाही लाजवल असं कथानक घडलंय टाकळेश्वर गावात. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील खेडगाव असलेल्या टाकळेश्वर गावातील अवचितराव गुलाबराव मोरखडे 20 वर्षापूर्वी वाद झाल्यानं घरून निघालेला, तब्बल 20 वर्षानंतर घरी परतला. संग्रामपूर तालुक्यातील चौंडी टाकळेश्वर येथील अवचितराव मोरखडे तब्बल 20 वर्षापूर्वी घरातून निघून गेलेला एक व्यक्ती घरी परतला. घरी परतलेल्या अवचितरावांचं गावात येताच परिवार आणि गावातील नागरिकांनी पुष्पांचा वर्षाव करत गावातून घोड्यावर मिरवणूक काढली. नातेवाईकांना गहिवरून आलं. त्यावेळी तिथं हजर असलेल्या प्रत्येकाचे डोळे पाणावलेले होते. टाकळेश्वर येथील अवचितराव काही वर्षापूर्वी कुटुंबासह गुजरात राज्यात राहायला गेले होते. तिथं कुटुंबात काही वाद झाल्यामुळे रागाच्या भरात घरून निघून गेले. गुजरात राज्यात बडोदाजवळ काही मित्र भेटले आणि मित्रांसोबत मजुरी करत राहत होता. मित्रांच्या मदतीनं तो आज श्रीमंत झाला. कुटुंबात झालेल्या वादामुळे अवचितराव यांनी आज रोजी बऱ्यापैकी प्रगती केली. गावकऱ्यांना आणि परिवारांना असं वाटायचं आपल्यातून निघून गेले, अवचितराव आपल्यात राहिले नाहीत अशी धारणा सर्वांची झाली होती. पण अवचितराव काही दिवसांपूर्वी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर यात्रेत गेले असताना त्यांना घरची आठवण आली. कुटुंबापासून दूर असलेल्या अवचितरावांची विठुरायाच्या चरणी नतमस्तक होताच कुटुंबाशी भेट झाली. विठुरायांच्या कृपेनं तो घरी परतला अशी चर्चा होते. नंतर त्यांनी आपल्या भावाशी संपर्क साधला, ते आज घरी परतले. एवढ्या वर्षांनी अवचितराव यांना पाहून गावात सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदमय पाहायला मिळाला. माणसाचं आयुष्यच एखाद्या चित्रपटासारखं. अवचितराव यांच्यासारख्याच आयुष्यावरूनच खऱ्या चित्रपटाच्या कथा आकाराला येतात. आता त्यांच्या आयुष्याच्या चित्रपटातही आनंदाचे रंग भरले जावेत हीच सदिच्छा.
अवचितराव गुलाबराव मोरखडे.
गोरखडे.
हं.
तुम्ही मूळ या गावचेच आहे ना?
हा, याच गावचा.
या गावामध्ये असताना गेल्या 20 वर्षापासून आपण गाव सोडून गेल्याचं एक गावकरी सांगतात, त्याचं नेमकं कारण काय होतं?
हां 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 हां. असंच घर कंकासमुळे कंटाळलो होतो आणि निघून गेलो.
बरं.
हां
आणि त्यानंतर आपण अगदी संपर्क तोडला या गावाशी, नातलगांशी, त्यामुळे या लोकांना असं वाटलं की तुम्ही नाहीच.
हां हां. हां, वाटू शकते ना.
हो,
एवढे दिवस कोणी अंडरग्राऊंड वाटू शकते ना.
Yes yes yes.
हां.
मग याबद्दल तुम्हाला काही वाटलं नाही का की आपण आपल्या परिवार लोकांना?
नाही, अशी नफरतच एवढी झाली होती की आपल्याला वापस जायचंच नाही.
क्या बात.
हं.
आता आपल्या मनात कसं काय प्रेम निर्माण झालं की आपण आपल्या गावाकडे जावं?
मी पंढरपूर यात्राहून आलो आणि बसमध्ये थकून गेलो होतो.
बरं. हो हो हो.
वरसाडला उतरलो तर गेस्ट हाऊसमध्ये आधार कार्डची एंट्री लागत होती. आधार कार्ड माझ्या मोबाईलमध्ये, मोबाईल चार्जिंग पुरं झालं होतं.
बरं.
रिचार्ज करून हे करतो, लाईट नव्हती.
हो हो हो.
1 वाजता लाईट येणार होती.
हो.
तर माझ्या काकाचा मुलगा आहे वलसाडमध्ये, म्हटलं याच्या घरी जाऊ.
हो हो. हो. हो.
तर त्याच्या घरी गेलो, हे सर्वांना माहीत झालं. आणि माझ्या भाभीने म्हटलं की तुम्ही एक बार गावाला जा, नाही तुमच्या आईचा जीव नाही जाणार, किती वर्षापासून जीव अटकेला आहे.
हो. हो.
आपण या गावातून निघून गेल्यावर तिथं कुठं भेटले, कुठं राहिले?
मी बोर्डामध्ये राहिलो 2 वर्ष, फुटपाथवर काढले मी.
बडोदा.
बोर्डा फुटपाथवर काढले.
2 वर्ष फुटपाथवर काढले.
नंतर?
त्याच्यानंतर तो उपेंद्र हे मागच बसलाय, याचा संपर्क झाला.
हो हो. हो हो हो.
आम्ही धीमे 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 रोडवर धंदा चालू केला.
बरं.
त्याच्यानंतर दुकान भाड्याने ठेवली.
हो.
एक होतं, त्यानंतर दोन चालू, पहिले आमलेटचं होतं आमच्यावर, आम्ही त्यानंतर पंजाबी पण चालू केलं.
बरं.
दोन्ही धंदे चांगले चालायला लागले.
म्हणजे
तर त्यामध्ये आम्ही सेट होऊन गेलो. तर एवढे वर्ष कुठे गेले माहिती नाही पडलं.
आयुष्यातले जवळपास 20 वर्ष आपण बडोद्याला म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये राहतात, कुठं गेले माहिती नाही.
कुठे गेले हा आनंद आला एकदम माहिती ठणठणीत.
आनंदात गेले, ठणठणीत. या दरम्यान आपल्याला पत्नी, मुलं वगैरे त्यांची आठवण?
ते सर्व असं मकसदून काढलं होतं. एवढं मोठं कुटुंब जर सोडून गेलं तर सर्वांना मकसदमधून काढलंच होतं.
हो. बरोबर.
सकाळी 6 वाजता मी काम करतो. जातमदत खूप आहे आमची. आम्ही स्वतः जास्त म्हणजे 2-3 माणसं कमी ठेवून आम्ही स्वतः जात मेहनत करतो आहे.
अच्छा.
उनका हम ओरिजिनल नाम है वो हमको मालूम नहीं है। मोहन काका के नाम से हमारा उधर गुजरात के अंदर बड़ौदा करके एक जिला है, वहाँ विश्वामित्री करके एक छोटा सा स्टेशन है रेलवे का, मैं वहाँ सर्विस करता था सेंट्रल गवर्नमेंट में।
हाँ.
तो मेरी पहचान ऐसी हुई कि मेरा एक फ्रेंड मद्रासी अन्ना करके था, तो अल्फ़ा पे ये नौकरी करते थे। अल्फ़ा का एक रेस्टोरेंट था, वो ख़ास कहता था, हम लोग बैठने उधर जाते थे और बातचीत किया सब। वो तो हमारी दोस्ती ऐसी हो गई, तो मैं 12 साल से उनको पहचानता हूँ। और 12 साल में ऐसा लगा है कि इंसान को बहुत बार मैंने पूछा कि भाई हमारी भी फैमिली है, सब तुम्हारी भी फैमिली होगी। नहीं नहीं नहीं, मैं बलसाड़ में प्रेस में काम करता था और अखबार बेचता था और मेरा 3 मंजिल का मकान था, लेकिन मैंने सब बेच के छोड़ दिया। तो मेरे को फैमिली तो होगा, बच्चा बच्चा लड़का, बोले कोई नहीं है मेरा, ऐसा बोला। बहुत सारा टाइम पूछा हम लोगों ने उनको कि भाई फैमिली के विषय थोड़ा तो समझा, ऐसा हो तो अपन जाके घूम के आवे, उधर मिल के आवे। बोले मेरा कोई है ही नहीं। तो हमारे जितने फ्रेंड सर्कल है ना, उनके साथ भी किसी को भी ये चीज़ मालूम नहीं है कि मोहन भाई की इतनी बड़ी फैमिली है, कि उनके लड़के भी है, चाचा के लड़के भी है और अंकल मंकल सब है, बहुत सारे हैं। ऐसा तो पहली बार मालूम पड़ा। ये क्या कि कई साल भी वो पंढरपुर जाने का बोलते थे तो बीमार पड़ गए, तो उनको एडमिट किया। तो एडमिट हम लोगों ने किया, इनने किया था एडमिट। मैं दवाखाने में डेली जाता था उनके पास। मैं कहा भैया देख तेरा हुक्म हुआ नहीं है पंढरपुर जाने के लिए, तो ये पंढरपुर आते साल चला जाना। तो इस टाइम भी रिजर्वेशन में गाड़ी का उसने कराया था, ये लश्करी बस के अंदर ये भाई ने करके दिया।
तो जाने के एक दिन पहले वापस बीमार पड़ गए. ऐसे बीमार पड़ गए बेभान जैसे, यानी कि उनको एसिडिटी पथरी का बीमारी था थोड़ा. तो मैंने बोला अभी इस टाइम तो कैंसिल कर दे. तो दवा खाने गए, मैंने बोला पथरी इतनी बड़ी नहीं, मेरे लड़के को भी है पथरी का बीमारी, इंजेक्शन लेगा और गोली लेगा तो कुछ नहीं होगा. तो वहाँ जाके डॉक्टर के पास से उन्होंने एक इंजेक्शन वो ले लिया, तो 2 घंटे में अच्छा हो गया. बोले अब तो मैं जाऊँगा, मर जाऊँगा, कुछ भी होगा, लेकिन पंढरपुर जाऊँगा. अब पंढरपुर गए तो हर रोज़ फ़ोन तो मैं करता था 1-2 दिन छोड़ के कि भाई वहाँ कैसा है तेरा घूमने का फिरना. बोले मैं अकेला हूँ यहाँ, सब घूमता हूँ, सब मंदिर मंदिर पंढरपुर मेरा 10 तारीख को आऊँगा. फिर दिमाग में गया कि 4-5 दिन घूमे उधर, फिर वापस वो बोले अब मैं आ रहा हूँ कल से. तो आए तो वो क्या है, सीधे बड़ौदा नहीं आए, बलसाड़ उतर गए. तो बलसाड़ उतर के फिर गेस्ट हाउस में कहीं ठहरने का आराम करके बोले मैं बड़ौदा निकल जाऊँगा. लेकिन गेस्ट हाउस में कुछ प्रॉब्लम हुआ, वो उसके लिए जगह नहीं मिली, उनके पहचान वाला था. फिर उनके भाई से मुलाकात हो गई उनकी, मिल के आए हो गए कुछ. तो उनके भाई ने सबको पूरी फैमिली को फ़ोन करके बोला कि भाई ये ज़िंदा है और इतने सालों से बाहर निकल गए, अभी है और मेरी मुलाकात हुई. वो एक उनका होता है अपने भाणिया, भाणिया है ना, गोपाल करके, दिल्ली गए थे. तो दिल्ली से रिटर्न आ रहे तो मालूम पड़ा कि ये भाई मोहन काका है इधर. तो फ़ोन किया, वो संबंधी में फ़ोन किया होगा भाई भाई ने, उनके भाई ने उन्होंने. तो फिर बोले वो रिटर्न आने के टाइम आए दूसरे. तो मैं उनको अक्सर चौक करके है, मुछमुड़ा करके गांव जैसा सिटी है, तो वहाँ ही उनका मुलाकात उनके भाई से भी हुई. फिर वो वहाँ आए, उनके दुकान पे आए, ये भाई की दुकान ये दो जन चलाते हैं. अभी ये भाई भी ऐसी हालत ही थी उनके, ये रिक्शा भी चलाते थे और खाली लारी चलाते थे. लेकिन उनके साथ आए ना, आज इतना करोड़पति बना दिया उनको. उनका दिमाग इतना अच्छा और स्वभाव तो बहुत बढ़िया है.
अवचितराव पाटील हे टाकळेश्वर येथील रहिवासी असून ते लहानपणापासून इथंच राहत होते. त्याची इथं शेती आहे. त्याच्या असा काळ आला होता त्याच्यावर की त्याची शेती वगैरे सर्व समजा लिहून दिल्या गेली, काहीच नव्हतं त्याच्याजवळ. अशाही परिस्थितीत ते गुजरातले गेले.
हं.
गुजरातले गेल्यानंतर त्या ठिकाणी काही दिवस काढले त्याईनं. परिस्थिती काही मी असं ऐकलं की त्याईनं त्या ठिकाणी सावरली होती परिस्थिती, पण काहीतरी घरातले मतभेदामुळे ते जवळपास समजा 18 ते 20 वर्ष झाले संपर्कातच नव्हते.
हं, हं. हं, हं.
आम्ही तर हे समजलो किंवा गावाने हाच विचार केला की बुवा हे हयात नाहीत, आलं का म्हणजे सर्व आशा सोडल्या होत्या लोकांनी सर्व.
नाही, काय नाही, बरोबर. हं. हं.
पण माझ्या आयुष्यात असा जिद्दी माणूस मी पहिल्यांदाच पाहिला.
एक वर्ष जर आपण कोण्या ठिकाणी समजा आपल्या कुटुंबापासून जर वेगळं झालं तर आपल्याला आपल्या घरची आठवण येते. 20 वर्ष जर समजून चाल हा माणूस जर या ठिकाणी गावापासून वेगळा राहिला तर वेगळाच माणूस आहे. आला का लक्षात? सर्व गावाले आता कसं, आता 3 दिवसापासून आम्हाला समजलं की बुवा ते समजा आहेत, त्यामुळे गावाला उत्सुकता लागली.
आहेत.
आलं का लक्षात? सर्व गाव एका ठिकाणी आलं. हे तर आज तर सर्व येईन तर बहुतेक मला तर असं ठरलं होतं की पंगतचाही व्यवस्था होती, पण ते कामधंद्याचे दिवस असल्यामुळे ते तो कार्यक्रम त्यांनी रद्द केला.
म्हणजे एकंदरीत त्यांच्या आगमनामुळे अत्यंत गावामध्ये खुशीचं वातावरण.
बिलकुल खुशीचं नाही, मी म्हणतो सारात सर्वच खुश आहेत.
म्हणजे ज्या सर्व गावकऱ्यांनी अशा अशा आशा सोडल्या होत्या की हे व्यक्ती हयात नाही, म्हणजे आणि हयात नसताना ते हयात असल्याचं एकदम तुम्हाला समोर आलेले आहेत.
हो, सर्व गावकरी. हो, हयात नाही. हा, बिलकुल, हो हो.
हो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.